हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे शाश्वती मम्मी लाईफस्टाईलमध्ये, मी सारिका आपले सगळ्यांचे खूप खूप स्वागत करते. तर आज आहे भोगी, तर भोगींच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि तसेच संक्रांतीच्या पण सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर इथं संध्याकाळचे म्हणजे 4 वाजलेत. तर आत्ता मी भोगीसाठी म्हणजे संध्याकाळी मला भाजी बनवायची आहे, कारण आज आहे सोमवार. तर मी सकाळी भाजी बनवली नव्हती आणि तसं पण साहेबांना पण डबा न्यायचा नव्हता, तर मग नाही बनवली मी भाजी. म्हटलं संध्याकाळीच मग गरम गरम बनवता येईल. तर भाजी पण बनवायची आहे आणि देवाला निवाद पण दाखवायचा आहे, कारण सकाळी ना फक्त खिचडीचाच मी नैवेद्य दाखवला होता आणि भाजी भाकरी नव्हती बनवली, तर मग त्याचा नाही दाखवला. तर आता संध्याकाळी दाखवणार आहे. तर चला मग इथं माझी त्याचीच तयारी चालली आहे. हे काढून घेते मी हरभऱ्याचे दाणे वगैरे, कारण थोडेसेच टाकायचे, लय नाही टाकायचे. त्याच्यामुळं मी काय, आणि जरा बाहेर पण गेले होते, मला कपडे घ्यायचे होते, त्याच्यामुळं बाहेर पण गेले होते, त्याच्यामुळं दुपारी तर काय मला वेळ भेटला नाही. तर सगळे भाजीची वगैरे तयारी केली मी, सगळं चिरून वगैरे ठेवलं आहे. तर आत्ता इथं देवाला दिवा लावून घेते. तर देवाला दिवा लावते इथं आणि त्याच्यानंतर तुळशीला पण लावायचं आहे. तर चला मग व्हिडिओला मी इथं सुरुवात केलेली आहे. आणि जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर मला कमेंट करून देखील सांगा की आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, भोगी स्पेशल होता तर. चला मग पुढचा व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर इथं माझं देवाला वगैरे दिवे लावून झाले आणि दुपारी आपले खण असतात ना, तर ते पण घेऊन आले होते मी, पण त्याचा पण काही व्हिडिओ काढला नाही, कारण गावात गेले होते तर मोबाईलला चार्जिंग नव्हती, त्याच्यामुळे मग मोबाईल घरीच ठेवला होता मी. तर खणाचा वगैरे व्हिडिओ काढला नाही, छोटासा शॉर्ट व्हिडिओ बनवला आहे मी नंतर. तर इथं देवाला दिवे वगैरे लावून झाले, साहेब आले, त्यांना चहा वगैरे करून दिला आणि तुळशीला पण बाहेर दिवा लावला. त्याच्यानंतर मग इथं मी भाजी टाकली. तर छान असा मसाला परतून घेते. आपली नॉर्मली आपण जशी मसाल्याची भाजी करतो ना तसंच फक्त कांदा, लसूण, खोबरं वगैरे आणि डाळ वगैरे असेल तर टाकायची. मी थोडीशी शेंगदाणे पण टाकत असते का जेणेकरून भाजीला आहे ना टेस्ट अशी वेगळीच येते. आणि आमच्या तिथं शक्यतो मसाल्याच्या भाज्या कोणी खात नाही, पण कसं रीतिरिवाज असते तर ते पण पाळावे लागते. त्याच्यासाठी मग मी इथं मसाल्याचीच भाजी बनवली होती. तर सगळं कट करून घेतलं, ते पण मस्त वॉश करून घेतलं आणि इथं भाजी मस्त फोडणीला टाकली. त्याच्यानंतर फक्त 2-3च भाकरी बनवायची आहे, कारण सकाळी एक बनवली होती शिवला डब्यासाठी, तर त्यांनी काही नेली नव्हती. मग 2च भाकरी बनवायच्या आहे आणि शाश्वतीला 2 चपात्या बनवायच्या आहे. तर चला मग इथं माझी भाजी पण झाली, थोडीशी हवरी पण टाकली मी त्याच्यात. आणि त्याच्यानंतर मग भाकरी वगैरे बनवायच्या आहेत, तर भाकरी पण थोड्याशाच बनवायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर मग मला ओवसा पण करून ठेवायचा आहे, कारण उद्या कसं संक्रांतीचा दिवस आहे, तर खूप सारी कामं असतात, तर वौसा वगैरे करायला जमणार नाही उद्या, त्याच्यामुळे म्हटलं आत्ताच करून ठेवावं. तर जेवणं वगैरे झाल्याच्यानंतर आणि माझा उपवास आहे, तर मग उपवास सोडल्याच्या नंतर भांडे वगैरे जे किचन वगैरे आवरलं की नंतर मग म्हटलं वौसा वगैरे करून घ्यावा. तर इथं माझी भाकरी पण झाली आहे. 2च भाकरी केल्या मी, एक ज्वारीची केली आणि एक बाजरीची केली. तर सकाळची एक आहे तर ती मी खाईन म्हणून मग 2च बनवल्या. आणि शाश्वतीसाठी 2 चपात्या आधी बनवून ठेवल्या होत्या. तर इथं शाश्वती आली होती, तिला मी विचारत होते तू भाकरी खाशील का, पण ती नाही बोलत होती. मग मी ऑलरेडी आधीच कणिक मळून ठेवली होती थोडीशी, तर मग तिला 2 चपात्या पण बनवून दिल्या. आणि त्याच्यानंतर मग ॲक्च्युली काय झालं आहे ना, माझा ट्रायपोड हा तुटलेला आहे, त्याच्यामुळे मला थोडंसं डिफिकल्ट जातं आहे व्हिडिओ बनवायला, त्याच्यामुळे एवढे माझे व्हिडिओ पण येत नाही आहेत. तर इथं भाजी पण बनवून झाली आणि म्हटलं आता देवाला नैवेद्य वगैरे दाखवा, भाकरी पण आणि भाजी पण बनवून झाली. तर तुम्ही बघू शकता अशी छानशी भाजी झालेली आहे आणि खरंच चवीला पण खूप छान झाली होती. मुलांनी पण चुरून खाल्ली, आवडली त्यांना पण. तर इथे देवाला वगैरे नैवेद्य दाखवून घेते मी आता. आमच्या इकडे ना खणाला नैवेद्य नाही दाखवत भोगीच्या दिवशी, संक्रांतीच्या दिवशीच दाखवतात खणाला नैवेद्य तर पुरणपोळीचा. पण काही काही ठिकाणी असं की आज खणाला पण नैवेद्य दाखवतात, पण आमच्या इथं काही दाखवत नाही, सॉरी. फक्त संक्रांतीच्या दिवशीच खणाला नैवेद्य दाखवतात. आज फक्त देवाला भोगीचा नैवेद्य दाखवतात तेवढंच. आणि उद्या मग संक्रांतीचा खणाला आणि देवाला दोन्हीला पण असतो.
त्याच्यानंतर काही ठिकाणी आहे ना सारून पण घेत नाही, म्हणजे सडा वगैरे पण दारात टाकत नाही भोगीच्या दिवशी आणि संक्रांतीच्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशी वट्या भरवायच्या दिवशी. तर पण आमच्या इकडे टाकतात, त्याच्यामुळे मी टाकला होता सडा. रांगोळी मस्त सकाळी केली होती. आणि इथं बघा तुम्ही मस्त किचन मी आवरून घेतलं आहे, जेवणं वगैरे झाले आमचे. आणि त्याच्यानंतर मग मुलांना शाश्वतीचे हेअरला तेल लावायचं होतं तर ते पण लावून दिलं. त्याच्यानंतर मग मी इथं ववसा बनवायला घेतला, मुलांना अंथरूण वगैरे करून दिलं मी, ते दोघं झोपले. त्याच्यानंतर म्हटलं आपली ही सगळी कामे आहेत ना ती निवांत केलेली परवडतील, कारण मुलं झोपले ना मग घर बी कसं शांत होतं. तर इथं बोरं वगैरे टाकून झाले, फक्त शेंगाच राहिल्या होत्या. तर भुईमुगाच्या शेंगा आहेत ना ह्यावरती टेरेसवर आहे, तर म्हटलं रात्रीचं नको जायला, मग सकाळी आणता येईल म्हणून मी काय आणल्या नाही. आणि त्याच्यानंतर मग पाट वगैरे पण मला काढून पुसून वगैरे ठेवायचं आहे. तर उद्या सकाळी त्याच्यावर खण मांडायला. आणि काय आहे ना आमच्याकडे खण धुत पण नाही, फक्त पुसून घेतात. काही काही ठिकाणी खण धुवून घेतात पण आमच्याकडे नाही घेत, फक्त पुसून काढतात आणि मग पाटावर त्याची पूजा करतात. तर ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेनच, ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवीनच. तर इथं माझं हरभरे वगैरे मी तोडून झाले, फक्त ज्वारीचं कणस आहे ना त्याचं साईडचं काढून मी करते. तर ते तसंच जर टाकलं ना तर खूप असं मोठं मोठं दिसतं, त्याच्यामुळे म्हटलं ते कापून असं साईडचं काढता येईल तसंच तोडून टाकण्याच्या ऐवजी. तर आजचा व्हिडिओ खूप मोठा नाही झाला, छोटाच आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग आणि संक्रांतीच्या पण खूप खूप शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला संक्रांतीच्या दिवशी येत आहे, त्याच्यामुळे तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर बघा असा भोगीचा मी हे पण करून ठेवलं आहे, तर उद्या दिसेनच तुम्हाला. चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सगळ्यांना बाय.